Latur मारहाण प्रकरणी Suraj चव्हाणांकडून दिलगिरी व्यक्त करण्यात आली आहे. छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी Suraj चव्हाणांकडून मारहाण करण्यात आली होती आणि त्यानंतर राज्यभर पडसाद उमटले. त्यानंतर Suraj चव्हाणांनी दिलगिरी व्यक्त केली आहे आणि ज्यांना मारहाण झाली ते विजयकुमार घाडगे यांनी आता दिलगिरी व्यक्त करून काय फायदा असा सवाल केला आहे.
नमस्कार. काल Latur शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यामध्ये थोडासा वाद निर्माण झाला. काही असंवैधानिक शब्द वापरल्यामुळे त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी माझ्यासह त्यांचा राग अनावर त्या ठिकाणी झाला होता. खरं तर काही माध्यमामध्ये बातम्या चालू आहेत की शेतकऱ्याच्या प्रश्नावर आवाज उठवला म्हणून विजय घाडगे पाटलाला आम्ही मारहाण केली. मी स्वतः शेतकऱ्याचा मुलगा आहे. कुणी शेतकऱ्याच्या प्रश्नावर आवाज उठवेल तर त्याच्या पाठीशी उभं राहणं मी माझं कर्तव्य समजतो. परंतु त्या ठिकाणी असंवैधानिक शब्द वापरला आमच्या नेतृत्वाबद्दल म्हणून आमच्याकडनं तशा पद्धतीची कृती झाली. मी त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आणि लवकरच या प्रकरणाबद्दलची बद्दल या प्रकरणाबद्दल मी विजय घाडगे पाटलाची भेट घेऊन त्यांच्या मनामध्ये जे गैरसमज निर्माण झाले ते लवकरच मी दूर करेन.
त्याच्यावर कसा विश्वास ठेवायचा? काल मारतो काय, आज दिलगिरी व्यक्त करतो काय? त्याने त्याचं काम केलं, आता आम्हाला आमचं काम करू द्या. त्याने त्याची काल प्रक्रिया पूर्ण केली आहे. आज इथून पुढे आता आमची प्रक्रिया सुरू झालेली आहे लोकशाही मार्गाने. त्यांनी कायदा हातात घेतला, आम्ही कायदा हातात घेणार नाही, परंतु उत्तर मिळणार.